वळूया पुढील बातमीकडे. भाजपच्या चित्रा वाघ आणि राष्ट्रवादीचे मेहबूब शेख यांच्यातला वाद आता चांगलाच टोकाला गेलाय. दोघांचीही टीकेची पातळी आता वैयक्तिक पातळीपर्यंत खाली घसरली. मी वाघ आहे अशा शब्दात डिवचल्यानंतर मेहबूब शेख यांनीही पुन्हा बोचरी टीका केली आहे. पाहूयात.
मी वाघ आहे हे लक्षात ठेवायचं.
लाचखोर नवऱ्याच्या बायकोचं आडनाव वाघ असल्यानं मांजर वाघ होत नाही.
वाघावरती कोल्हे आणि कुत्रे भुंकायला लागलेत.
छप्पन चित्रा वाघ जरी आल्या तरी त्यांच्यापेक्षा पुढची भाषा ही मेहबूब शेख बोलू शकतो. मांजरीला बोक्यांना भेट.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष मेहबूब शेख आणि भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांच्यातली शाब्दिक चकमक आता वैयक्तिक पातळीवर आली आहे. आपण वाघ आहे हे लक्षात ठेवा असं चित्रा वाघांनी मेहबूब शेख यांना बजावलं होतं. आता त्यावर मांजर वाघ होत नाही अशा बोचऱ्या शब्दात शेख यांनी टीका केली आहे.
माझा नवरा बलात्कारी नाहीये, कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं नाहीये आणि त्यामुळेच या कोल्ह्या कुत्र्यांना मी भीक घालत नाही. मी वाघ आहे हे लक्षात ठेवायचं. ज्या वेळेला सगळे मार्ग संपतात तेव्हा तुम्ही वैयक्तिक विषयांवरती येतात. मेहबूब शेख बलात्कारी हा वैयक्तिक विषय नाहीये. पीडिता त्या ठिकाणी आली होती, तिने तिच्या स्टेटमेंट्स दिलेल्या आहेत. काय झालं, कसं झालं, कुठे झालं याची सविस्तर माहिती दिली. पण फक्त सत्तेचा गैरवापर, पोलीस बळाचा गैरवापर करत त्या ठिकाणी बी समरी मिळवण्यामध्ये या बलात्काराने यश मिळवलं.
लाचखोर नवऱ्याच्या बायकोचं आडनाव वाघ असल्यानं मांजर वाघ होत नाही. आणि मुळात कोण कोल्हय कोण कुत्रं ह्याचा निर्णय महाराष्ट्रातली जनता घेईल. आडनावाने जर ठरत असेल कोण वाघ आहे तर माझ्याकडे वाघमारे माझ्या कार्यकारिणीत भरपूर आहेत. माझा प्रश्न हा आहे की आपले जे लाचखोर पती आहेत त्यांच्यावर पाच जून दोन हजार सोळाला गुन्हा दाखल झाला, त्याच्याबद्दल लाचखोर नवऱ्याच्या बायकोने बोलावा आणि ती लाच कशात घेतली ते त्याच्यापेक्षा पुढचा भयानक किस्सा आहे की एखादा माणूस मरण पावतो आणि त्याच्या वारसाला नोकरी देण्या आणि मदत मिळवून देण्यासाठी जर पण पाच चार पाच लाख रुपयाची लाच हे जर किशोर वाघ मागणार असेल तर हे मेलेल्या मड्याच्या टाळूवरचे लोणी खाणारी अवलाद आहे.
शेख आणि वाघ यांच्यातलं शाब्दिक युद्ध फार टोकाला पोहोचलंय. आता एकेका वक्तव्यावर त्याच शब्दात पलटवार सुरू झालाय. मी हे तुमच्या बापाला विचारा म्हणजेच पवारांना विचारा असं म्हटलं होतं असं चित्रा वाघ म्हणाल्या. त्यावरही शेख यांनी जळजळीत पलटवार केलाय.
मी काय आहे आणि काय नाही ते तुमच्या बापाला जाऊन विचारा. मी असल्या धमक्यांना घाबरत नाही. आणि कसल्या टेस्ट म्हणतायत, पाहिजे त्या टेस्टला यायला तयार आहे, पाहिजे त्या टेस्टला. माझा नवरा बलात्कारी नाहीये, कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं नाहीये आणि त्यामुळेच या कोल्ह्या कुत्र्यांना मी भीक घालत नाही. मी वाघ आहे हे लक्षात ठेवायचं.
बाप बदलणाऱ्या लोकांनी बापाच्या बद्दल बोलू नये आणि कुणाला विचारायची गरज नाही. चित्रा वाघ ह्यांना मी दहा वर्ष ओळखतो, किंबहुना त्यांच्यापेक्षा मी त्यांना जास्त ओळखतो.
मेहबूब शेख वारंवार चित्रा वाघ यांच्या पतीचं लाचखोरीचं प्रकरण काढतायत. चित्रा वाघ यांचे पती किशोर वाघ यांच्यावर काय आरोप आहेत तेही पाहूयात. चित्रा वाघ यांचे पती किशोर वाघ परळच्या महात्मा गांधी रुग्णालयात मेडिकल रेकॉर्डर होते. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये तक्रारदार व्यक्तीच्या भावाचा एका शस्त्रक्रियेदरम्यान मृत्यू झाला होता. तक्रारदारानं राष्ट्रीय ग्राहक निवारण कक्षाकडे ही तक्रार केली होती. त्यानंतर वैद्यकीय नोंदी ठेवणारे किशोर वाघ यांनी पंधरा लाखांची नुकसान भरपाई मिळावी आणि तक्रारदाराच्या भावाच्या मुलाला नोकरी मिळावी म्हणून अर्ज करण्याची सूचना तक्रारदाराला केली होती. त्यासाठी वाघ यांनी चार लाखांची लाचही मागितल्याचा आरोप आहे. त्यानंतर तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. त्यानंतर एसीबीनं सापळा रचून पाच जुलै दोन हजार सोळा रोजी किशोर वाघ यांना अटक केली होती. त्यानंतर एसीबीकडून एक डिसेंबर दोन हजार सहा ते जुलै दोन हजार सोळा दरम्यान वाघ यांच्याकडे असलेल्या उत्पन्नाचा तपास केला. या तपासात किशोर वाघ यांच्याकडे एक कोटी रुपयांची बेहिशेबी मालमत्ता सापडली. त्यांच्या उत्पन्नापेक्षा नव्वद टक्के अधिक ही रक्कम होती. वाघ आणि मेहबूब शेख यांच्यातील आरोप प्रत्यारोपाची मालिका आता इशारे वजा धमकी देण्यापर्यंत आली आहे. बीडच्या एका प्रकरणात लवकरच पत्रकार परिषद घेऊन खुलासा करणार असा इशारा मेहबूब शेख यांनी दिलाय.
चित्रा वाघ मागच्या राष्ट्रवादीत असताना एका बीड जिल्ह्यातल्या प्रकरणात माझ्याशी फोनवर बोललेल्या आहेत. एका आमदाराचा तो विषय होता आणि त्या विषयात त्यांनी किती पत्रकार परिषदा घेतल्या, ती मुलगी कुणाकडे होती, चित्रा वाघ मला काय म्हणल्या, हे पण जरा मी चित्रा वाघांच्या समोर सांगणार आहे ना, आणि परत पत्रकार परिषदेत ते पुराव्यासहित सांगेल. त्याच्यामुळं माझ्यावर काही डाग नाही, त्याच्यामुळं मी अशा मांजरीला बोक्यांना भेट नाही.
चित्रा वाघ मेहबूब शेख यांना बलात्कारी म्हणतायत. त्या प्रकरणात औरंगाबाद पोलिसांनी बी समरी रिपोर्ट सादर करून एक प्रकारे शेख यांना क्लीन चिट दिली आहे. शेख यांच्या विरोधात पुरावे मिळाले नसल्याचं औरंगाबाद पोलिसांनी स्पष्ट केलंय. मात्र आता शेख यांच्यावरील बलात्काराचे आरोप विरुद्ध चित्रा वाघ यांच्या पतीचं लाचखोर प्रकरण असा टीकेचा सूर झालाय आणि त्यातूनच भाषेची पातळीही घसरली.